ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
Ton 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 तारा चलती है क्या 9 से 12, टन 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 तारा चलती है क्या 9 से 12.
अरे वा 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 वा, काय चाललंय काय? हा तू नृत्य अत्याचार का करतोयस?
ओ काय बोलताव?
नाही, मला असं म्हणायचं होतं की तू नृत्य आविष्कार का करतोयस?
चला आज मी लय एक्सायटेड झालेलो आहे.
काय
एक्सायटेड. चला मी आज लय खुश आहे. इंग्लिश शब्द आहे एक्सायटेड.
तुला एक्सायटेड म्हणायचंय का?
चला तास तर बोललो.
कळलं, तुझं भाषेवरचं प्रभुत्व कळलं. बरं, तू नृत्य का करतोयस?
चला आज मी लय आनंदात आहे आणि तो सगळा आनंद मी असा नाचत व्यक्त करतो आहे.
अरे अशी कोणती गोष्ट घडली की तू सुद्धा आनंद नाचात व्यक्त करतोयस?
चला आज मी सिनेमा बघायला जाणार आहे.
अरे मग पहिल्यांदा चित्रपट पाहतोयस का तू?
पण चला आजची बात खास आहे, मी हेमा बरोबर सिनेमा बघायला जात आहे.
काय सांगतोस काय?
तुम्ही ऐकता हो काय?
हे मला माहीतच नव्हतं. हेमाची आवड इतकी वाईट आहे.
हो जला जेवण नाही, जेवण नाही. जला या सोसायटीतल्या कामवाल्या पोरी आहेत ना, त्या जला मना हिरो हिरालाल म्हणून ओळखतात. पण म्हणतात ना, पिकतं तिथं विकत नसतं. जला तुम्हाला ना माझी किंमतच नाही हो.
अरे मी तुझ्याविषयी बोलत नव्हतो, मी चित्रपटाविषयी बोलत होतो.
पण मी सिनेमाचं नाव सांगितलं.
क्रोधावर क्रोधावर, क्रोध हा नेहमी माणसाला संकटात घेऊन जातो. क्रोध हा माणसाला चिडचिड करतो. क्रोध हा
राहू द्या, राहू द्या, राहू द्या. जला आता कोर्टावर प्रवचन देऊ नका. काय द्यायची इच्छाच असेल ना तर पैसे द्या.
काय, किती आणि कशाला?
चला एवढे प्रश्न 500 रुपयासाठी 500 रुपये द्या.
500 रुपये?
मग चला सध्याच्या युगात गर्लफ्रेंडला फिरवायचा म्हणजे काय जेवायचं काम नाही. खिशात 1,000 ते 1,500 रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे.
1,500?
मग त्या पल्टीप्लेक्सवाल्यांचा सिनेमाचा तिकीट.
काय
पल्टीप्लेक्स, अहो तो सिनेमा गृह नसतो का, तो पल्टीप्लेक्स,
तुला मल्टिप्लेक्स बोलायचंय का?
त्याचा तिकीट, समोसा, पॉपकॉर्न आणि हे सगळं झाल्यानंतर ती जेवण आणि आईस्क्रीम मागणारच. मग ह्या समध्या करायला माझ्या खिशात 1,000 ते 1,500 नको का?
हे बघ सेवक, ह्या गोष्टीची माझा तीळ मात्र संबंध नाही.
श्लोक दादा,
सेवक,
श्लोक दादा,
सेवक
मला तुमची दया येते हो.
का?
चला, हा खरा आयुष्य कधी तुम्ही लाईफ मध्ये जगलाच नाही. तुम्ही फक्त प्रवचन करा, प्रवचन. टन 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 टारा.
चलती है क्या 9 से 12?
जला सुधारच्या वाटेवर दिसताय.
चल
टन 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 टारा.
टन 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 नको, जाऊ दे, आपण जरा पठण करूया.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः. आठवलं आठवलं. पुढचं काय?
अजून कसा आला नाही हा?
जया, कोणाची वाट पाहतेस तू? जया,
इतक्यात यायला हवं होतं ह्याने.
या बहिरीचं लक्षच नसतं काही बोलताना, काय करावं?
कुठे राहिला असेल कळत नाही ह्याला वेळेवर यायचं.
हिला तर बरोबरच करते मी.
पेपर बॉल हा कोणी टाकला? आई तुम्ही हा बॉल टाकलात?
मा
काय म्हातारचं सुचलंय. घ्या पकडा, कॅच. अरे वा वा, पकडली. आई तुम्ही पण ना, घ्या पकडा, कॅच.
अगं काय कॅच कॅच खेळतेस? मला तुला काही विचारायचंय.
विचारायचंय मग विचारा ना. कॅच कॅच काय खेळत बसलाय तुम्ही लहान मुलासारखं?
मगापासून मी तुला विचारते, तुझं लक्ष भलतीकडेच आहे.
सॉरी आई, बोला काय विचारायचं होतं?
अगं कोणाच्या काळजीत आहेस तू?
अहो मी ना सेवकची वाट बघते, अजून आला नाहीये तो.
अगं येईल.
11 वाजेपर्यंत येतो म्हणून सांगून गेला होता आणि बघ अजून पत्ता नाहीये त्याचा.
कुठे गेला असेल हा?
मित्राबरोबर सिनेमा बघायला गेलाय. शेवटी वाट बघून बघून मी आता श्लोकला पाठवलं त्याला शोधायला.
बरं केलंस, तुला सांगते ना आता काय खरं
मग
आई,
नाही.
तेच ना. ओ आई, काय झालं असे बोलता बोलता थांबलात का?
आई,
अगं मागे बघ.
मागे
काय रे एवढं घाबरलेला कायस तू?
हे बघ ते सगळं जाऊ दे, आधी मला सांग काय झालं, तू असं घाबरलायस का?
अगं तुला
मग मी काय वेगळं विचारलं त्याला?
वेगळं विचारलं का? म्हणजे नक्की काय विचारलं
अगं तू ना खरंच डोक्यात.
अरे शांत रहा.
बोला.
मागे बघ.
अगं आई, आपला सेवक आहे ना इस्पितळात आहे.
हा
हो, आणि त्याला बेदम मार लागलाय.
काय देवा.
अरे सांभाळून आण त्याला, सांभाळ सांभाळ सांभाळ, जास्त उजवी.
हा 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 हा
हा बस. हा अरे मग त्याची अवस्था वगैरे बाबा सांभाळ. हो हो, आम्ही आहोत, आम्ही आहोत, काही होणार नाही बाबा तुला, काही होणार नाही तुझं, आम्ही आहोत, आम्ही आहोत, आम्ही आहोत.
हो हो. बाबा आता याला कुठे ठेवायचं?
इथे आपटूया, आपल्याला आटपूया म्हणायचं मला.
आपटूया.
आपण जरा लवकर आटपूया, मला ऑफिसला जायला जाम उशीर झालेला आहे.
आई ग,
अरे हो हो हो, हे बाबा श्लोक, आधी त्याला सोड.
हा
आई ग.
ये, अरे हे काय केलंस तू?
तुम्ही बोललात ना सोड, मी दिलं सोडून.
अरे मी ह्याला सोड नाही म्हटलं, मी त्याला सोड असं म्हटलं.
त्याला कोणाला?
अरे तो आपण याला टॅक्सीत घेऊन आलो की नाही, तो टॅक्सीवाला खाली पैसे घेण्यासाठी थांबलाय, त्याला पैसे दे आणि त्याला सोड असं म्हटलं मी.
हा अच्छा अच्छा, माझी अशी मनधारणा झाली की.
आपली मनधारणा काय झाली याची स्टोरी आम्हाला सांगू नका.
अगोदर खाली जा आणि त्याचे पैसे देऊन टाका, नाहीतर त्याचं मीटर जर का असंच वाढत राहिलं ना तर मलाही याच्या बाजूला झोपावं लागेल.
आलो आलो, लगेच आलो, लगेच आलो.
चल चल लवकर, मूर्ख माणूस. आहोत आम्ही, आहोत.
आई ग,
ए अरे आम्ही आहोत, काळजी करू नको. अरे अरे ऐकून घे. अरे फार दुखतंय का रे?
आई ग,
अरे हो, तुला औषध देऊ का औषध?
आई ग,
अरे असं ओरडू नको बाळा, औषध घेतलं नाहीस तर तुला बरं कसं वाटणार?
त्याला त्या औषधाला मरू द्या. आई ग, त्याला माझ्या पायावर उठा.
अरे असं कसं रे?
आई ग,
अरे सॉरी सॉरी, हा सॉरी सॉरी. बरं हे बघ, अरे सॉरी म्हटलं ना बाबा. काय हवंय तुला? ज्यूस हवाय का? काही खायला हवंय का? मग काय आणू तुझ्यासाठी? तुला काय हवंय ज्याने तुला बरं वाटेल?
त्याला त्याला मला
हा आ कळलं. आच्या पुढचं बोल, काय हवंय तुला?
त्याला मला आराम पाहिजे.
काय
सेवक, हे बघ, मी तुझ्या आवडीचे जिन्नस यामध्ये घेऊन आलोय. हा, खुश आहेस ना तू? त्याला आव.
आई ग,
काय रे?
काय झालं? याला आनंद झालेला नाही वाटत. काय झालं?
त्याला त्या आरामाचा मरू द्या, आनंदाचा मरू द्या. त्याला पहिले पिशवी उचला उचला उचला.
अरे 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 काय रे काय रे काय रे तू? हा
आई ग,
परत मी काय बोलतोय सेवक?
त्याला जे काय बोलायचं आहे ते लांबूनच बोला. आई ग,
बरं बरं बरं, आम्ही निघतो. हा, मी ऑफिसमध्ये जातोय.
हा
हा, आणि फोन करा मला, काही लागलं तर मागून घ्या.
त्याला सगळा लागायचा लागून झालेला आहे, लय दुखतंय. त्याला तुम्ही जावा म्हणजे मला आराम पडेल. आई ग,
हा
अरे हो रे बाबा, आलं लक्षात आहे बाबा. जा आतमध्ये जा, त्याला आराम करू दे.
हो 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 हो
जा तू, जा तू जा. गेला. हो मी पण चाललो, जातो जातो. आई याची काळजी घ्या जमेल तेवढी. हा अरे बापरे.
आई ग, त्याला मांजाच पाय मांजा पायावर पडला. आई ग,
आज याला सोडणारच नाही.
त्याला यांना काय झाला?
आज खूप त्रास दिला याने मला.
त्याला मी कधी यांना त्रास दिला?
बरं तावडे सापडलास तू माझ्या, तुला सोडणारच नाहीये.
त्याला याने याड लागला काय? बाईसाहेब, बाईसाहेब,
तिला कशाला हाका मारतोय? ती पडली बाहेरी. तू पळतोस, तुला सोडणारच नाहीये.
त्याला ह्या काय झालाय तुमचा?
अरे 2 दिवसांपासून एक मच्छर मला त्रास देतोय. आज बरं तावडे सापडलाय तो.
मच्छर?
हा, मिळाला.
आय
काय झालं ओरडायला? काय झालं?
चला माझ्या पायावर उठा.
अरे मग त्यात एवढं ओरडण्यासारखं काय आहे?
चला मी आता हॉस्पिटल मधून आलो.
अरे हो, विसरलेच, विसर. उठते उठते उठते.
चला तुमच्या या विसरण्याच्या नादात मी कधीतरी मरून जाणार आहे.
बरं, कशी आहे तुझी तब्येत?
चला एकदम फर्स्ट क्लास आहे.
छान छान. काही पाहिजे का तुला?
चला एवढा दिला काय कमी आहे का? चला माझा पोट बी भरला आणि चला माझी पाठ पण भरली.
अंग दुखतंय का तुझं? थांब, दाबते, थांब, चेपून देते, चेपून.
चला आता एवढा चपला काय कमी आहे, आता काय चपता?
हा परत आला, परत आला. कुठे? हा बघ इथे बसला. अजिबात पाय हलवू नको, थांबा. सेवक, जोरात लागली का? सेवक, अरे बोल ना काहीतरी. सेवक, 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 सेवक गेला. सेवक
आजी हाय अजून आहे.
आहे काय? काय
जला माझा एक काम करता बघा जमला तर, मना एकांत हवाय.
मीच करू? हे सोपं आहे.
हा
कर कर, आराम कर. जाते मी, जाते जाते. कुठे शोधू?
सेवक, ए सेवक, कधी आलास तू?
भाईसाहेब चला लांबूनच बोला.
अरे काय काय अवस्था झाली तुझी, कसं झालं हे सगळं? एवढा घाबरलेला काय आहेस तू?
चला घाबरणार आहे तर काय, ह्या घरामध्ये कसली डेंजर डेंजर माणसं राहतात. आई ग.
अरे सांगतोयस ना का घाबरलायस ते?
चला मग मी आता रामरक्षा बोललो.
काय म्हणतोस काय तू? आता रामरक्षा म्हणालास? छान छान.
बराबर आहे भाईसाहेब, बराबर आहे. ह्या घरामध्ये माझा एकच एकच रक्षा करू शकतो, तो म्हणजे माझा देव प्रभू रामचंद्र.
को अरे सांग ना, तू मला अजून सांगितलं नाहीस हे सगळं कसं झालं ते.
सांगतो. आई ग, काल मी त्या हेमाबरोबर सिनेमा बघायला गेलो होतो ना.
हळूहळू, सावकाश सावकाश. काय म्हणालास? हेमा बरोबर? मला सांगितलेलंस मित्राबरोबर जातोय म्हणून सिनेमाला.
बरोबर, त्याला मित्राबरोबरच गेलो होतो. मी हेमा बोललो.
हो
भाईसाहेब भाईसाहेब तुम्ही माझ्या होटांच्या हालचालीकडे नीट बघा.
हा हा हा,
हा बघा, नीट बघा. म्हणजे बघा काल मी असा, काल नीट बघा होटांच्या हालचालीकडे.
आता बघते, बोल.
हा नीट बघा माझ्या हो.
आता बोलतोस का देऊ एक धपाटा?
सांगतो सांगतो. त्याला मी त्या काल मी त्या मित्राबरोबर, रामाबरोबर,
रामा म्हणजे कर्वेंचा नोकर.
हा वाचलो.
हा अरे काय पुटपुटतोयस, नीट बोल.
त्याला ताच सांगता हा, त्या रामाबरोबर मी असा सिनेमाला चाललो होतो, तर वाटेमध्ये ना त्याला ती काही पुरण अशी गोट्या खेळत होती.
हा हा हा
तर जाताना ना तर माझा पाय त्यांच्या त्या गोट्यांना लागला, तसा एक जण माझ्या अंगावर आला.
हो हो हो. का?
का म्हणजे त्यांचा डाव बिघडवला ना मी.
हा
तर मी त्याच्याशी भांडलो, तो बी माझ्याशी भांडला, तर सगळे माझ्या अंगावर आले आणि त्याला माझी ही हालत केली.
हा हा. बापरे, किती मोठी होती रे मुलं.
त्याला 7-8 वर्षाची होती.
काय 7-8 वर्षाची मुलं?
हां
एवढ्या लहान मुलांकडनं मार खाऊन आलास तू?
हां.
अरे काय रे तू, आणि तुझ्या बरोबरच्याने काय नाही केलं?
कोणी हेमानी?
हेमा.
बघा ज्याला तुम्ही परत हेमा ऐकलं ना, ज्याला तुमच्या डोक्यामध्ये ना हेमाच बसली आहे.
हो,
मी रामा म्हटलं, रामा.
हेमा रामा, अरे देवा किती कन्फ्युजन आहे. अरे काहीतरी कर, मर्द बन मर्द. लहान मुलांकडनं मार खातोस तू.
भाई झाला, आता मी प्रतिज्ञाच करतो, आता मी लय टफ बनणार, आता म्या मार खाणार नाही, तर म्या मारणार.
हम्म हम्म हम्म.
ऐक I I I.
आधी स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका आणि मग मारायच्या गोष्टी करा. हा.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.